श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. I hope की सगळेजण मस्त, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. आज मी तुमच्यासोबत ना एक छोटासा ब्लॉग शेअर करत आहे, ज्यामध्ये म्हणजे भाज्या व्यवस्थित कशा ऑर्गनाईज करायच्या किंवा जास्तीत जास्त काळ टिकण्यासाठी कशा ठेवायच्या, किंवा मग तुम्ही असंही म्हणू शकता की आपण काही म्हणजे थोडीशी प्री प्लॅनिंग करून ठेवली का नाही, अगदी झटपट आपला स्वयंपाक देखील होतो. याच्या मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथं माझ्याकडे आलं आणि लसूण आणलेलं होतं. आल्यामध्ये ना खूप सारी माती होती, त्याला एका पाणी टाकून ना पाटीमध्ये भिजत घालण्यासाठी ठेवले. त्यानंतर खूप स्वच्छ असं धुवून ना रात्रभर त्याला फॅनखाली वाळण्यासाठी ठेवले आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एका प्लास्टिकच्या म्हणजे एअर कंटेनरमध्ये ठेवून ना फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि थोडंसं आलं ना साईडला एका छोट्या डब्यात मी काढलं आहे चहामध्ये टाकण्यासाठी, कारण सारखं सारखं प्रत्येक वेळेस तो मोठा डब्बा ओपन करायला नको म्हणून. लसूण देखील मी फ्रीजमध्ये जो खाली ड्रॉवर आहे त्याच्यामध्ये ठेवून दिले. त्यानंतर इथं माझ्याकडनं दुसऱ्या देखील भाज्या आणलेल्या होत्या. टोमॅटो आता स्वस्त झालेले आहेत, मग आता टोमॅटो केचप देखील मला बनवायचा आहे. बरेच दिवस झालं टोमॅटो महाग होते म्हणून बनवले नव्हते. त्यानंतर फ्लॉवर, शेवग्याच्या शेंगा आणि बीटरूट आणलेलं होतं. या शेंगा देखील ना आणल्यानंतर म्हणजे या अशाच मोठ्या बसतही नाहीत कॅरीबॅगमध्ये, डब्यामध्ये वगैरे ना, म्हणून या पद्धतीने कट करून ठेवायच्या, वरच्या थोडेसे ना त्याचे साल देखील काढून. त्यामुळं पटकन आपल्याला जेव्हा डाळ सांबार वगैरे काहीही बनवायचं असतं ना, अगदी पटकन आपण घेऊन ना बनवू शकतो ते. त्यावेळेस परत पुन्हा कट करण्यासाठी तो टाईम वगैरे जात नाही. ही एक टिप तुम्ही भाजीच्या बाबतीत वापरू शकता. त्यानंतर फ्लॉवरचे देखील तुम्ही पाहतात अगदी स्वच्छ असा पांढरा शुभ्र होता, अजिबात एक देखील किडा नव्हता याच्यामध्ये. याचे देखील असे ना पाठीमागचं त्याचं देठ काढून ना मोठे मोठे तुरे करून मी याच्यामध्ये ठेवून देते. जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त म्हणजे नीट करावं लागत नाही ह्याला, काही याच्यामध्ये किडा कचरा आहे का पाहावं लागत नाही, फक्त कट करून धुवून वापरू शकतो. कोथिंबीर देखील होती साईडला निवडून ठेवले. कोथिंबीर पण अजिबात खराब होत नाही अशा डब्यांमध्ये. एका साईडला एका डब्यामध्ये ना शेवग्याची शेंग आणि हिरवी मिरची ठेवून दिले. आणि मूग ना मी भिजत घालण्यासाठी ठेवले होते अगोदरच, याला देखील छान मोड आलेले होते. कधी काही भाजीला नको वाटलं तर मुगाची देखील आपण छान उसळ भाजी बनवू शकतो. आणि उन्हाळा आहे, उन्हाळा म्हणजे चालू झालाच आहे आता खूप, म्हणजे आत्ताच यावर्षी तर खूप लवकरच ऊन पडत आहे असं वाटत आहे. त्यामुळे दही देखील ना दररोज कंपल्सरी तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा दहीचा.
गाजर देखील जे आहेत ते ना नंतर मी त्याचा हलवा बनवायचा आहे मला गाजराचा, पण अगोदर ना मी इथं तुमच्यासोबत एक प्रीमिक्सची रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी ना मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडं बाजरीचं पीठ नसेल तर म्हणजे ज्वारीचं पण इथं घेऊ शकता. मी ना थालीपीठ किंवा धपाटं बनवतो ना आपण, त्याचं हे प्रीमिक्स बनवत आहे. हे कशासाठी बनवते मी, कारण पर्सनली मला ना हे थालीपीठ धपाटे खूप जास्त आवडतात खाण्यासाठी, पण घरात दुसरं कोणीच खात नाही म्हणून मला ना ते जास्त बनवायलाच भेटत नाही. आणि प्रत्येक वेळेस कुठं प्रत्येक डबा उघडून त्याच्यातलं पीठ काढायचं आणि कोणी खात नाही म्हणून त्याचं थालीपीठची भाजणी देखील मी दळून आणत नाही. म्हणून मग मी ही आयडिया केली की हे पीठ ना अगोदरच अशी मिक्स करून ठेवून घेते मी. आणि जर का हवं असेल ना तर धने आणि जिरे देखील ना मिक्सरलाच बारीक करून त्याच्यामध्ये त्या पिठामध्येच आपण मिक्स करून देखील ठेवू शकतो. पण मी तसं केले नाही, फक्त तेवढंच पीठ ना मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि जेव्हाही मला कधी धपाटे किंवा तुम्ही थालीपीठ म्हणत असाल तर ते बनवायचं आहे ना, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर फक्त मिक्सरला फिरवून घेते, कांदाच कट करून घेते. आता पालक माझ्याकडे आहे म्हणून पालक टाकत आहे याच्यामध्ये. पालकऐवजी घरात जर का कोणती शिल्लक राहिलेली भाजी असेल ना तर ती भाजी देखील मी याच्यामध्ये ॲड करते. म्हणजे बनवलेली भाजी आपली उरलेली असते ना ती भाजी देखील याच्यामध्ये ॲड करून टाकते, कारण भाजीचा पण उपयोग होतो आणि आवडीचा नाश्ता देखील खायला भेटतो असं देखील आहे आणि हेल्दी देखील आहे वरूनच. मग इथं मी हळद, लाल तिखट, थोडीशी जिरे पावडर आणि धने पावडर टाकलेली आहे, मीठ टाकले आणि पाणी टाकून छान मळून घेते. आपण असं करतो ना, घरातल्यांना काय हवं नको त्यांच्या आवडीचं सगळं करत बसतो आणि स्वतःला काय आवडतं ना कधीच कधीच आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. पण खूप इच्छा झाली होती, बरेच दिवस झाले असे थालीपीठ खाल्लेले नव्हते, मला बनवायचेच होते, तर थोडंसं प्रीमिक्स बनवून ठेवले मी. आणि मी ना माझ्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये गव्हाचं पीठ 2 वाटी टाकलेलं आहे, कारण मला थोडेसे असे मौसूद असे ना थालीपीठ खायला आवडतात. तुम्हाला जास्त असे मौसूद आवडत नसतील ना तर तुम्ही एकच वाटी गव्हाचं पीठ टाका. मी 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बाजरी, 1 वाटी तांदूळ, 1 वाटी बेसन वापरलेलं आहे. आणि आता बाजरीचं कसं पण माझ्याकडं आहेच म्हणून वापरले, संपवायचंच आहे मला, ते खराब होऊन जाईल पीठ म्हणून. संक्रांतीच्या वेळेस दळून आणलेलं आहे ना, गरम गरम लोण्यासोबत ना खूप छान लागतात हे पराठे. वैभवीला अगोदर एक घास चारले लोण्यासोबत, त्यासोबत हिरवी मिरचीची चटणी, ते फक्त शेंगाचं कूट टाकून आणि मिरची टाकून बनवतात ना ते बनवलेले होते, खूप छान लागतं यासोबत हे. कधी कधी आपल्याही आवडीचा नाश्ता केला ना खूप बरं वाटतं आपल्याला देखील.
चला तर मग हा होता आजचा छोटासा व्लॉग. ॲक्च्युली आज ना दोन दोन व्लॉग शूट केले. एकतर हे सगळं ऑर्गनाईज ठेवून करण्याचा हा एक व्लॉग आणि त्यासोबत किचन क्लिनिंगचा व्लॉग देखील शूट केला आज. तो तर तुम्ही पाहिलाच असेल ऑलरेडी. त्याच्यानंतर हा व्लॉग अपलोड करेन मी. ते व्लॉग मग पूर्ण आत्तापर्यंत झालं ते सगळं शूट करून. आणि टोमॅटो केचप आणि गाजर हलवाची रेसिपी ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करते तुमच्यासोबत.
याच्यासोबतच ना थोडंसं बोलायचं देखील होतं. परवा मॅरेज ॲनिव्हर्सरीचा मी ब्लॉग अपलोड केला होता ना, त्याच्यामध्ये त्यांनी नाही का माझ्यासोबत हिंदी बोलतेत ना, मग मला एक कमेंट आलेली होती की तुझे मिस्टर हिंदीमध्ये का बोलत आहेत म्हणून ना, म्हणजे मी मराठीत बोलते आणि त्यांनी मला हिंदीत बोलतेत ना, मग बऱ्याच लोकांना हा प्रश्न देखील पडला असेल, म्हणून म्हणलं क्लिअर करावं म्हणलं आपण इथं थोडं. त्यांनी नाही का म्हणजे इथं राहतात गुलबर्गामध्ये, पहिल्यापासून इथंच राहिलेले आहेत, त्याच्यामुळं कन्नडच बोलतात इथं घरात सगळे. पण ह्यांनी ना 15 वर्ष मुंबईला त्यांनी जॉबला होते, त्याच्यामुळं त्यांना ना मराठी समजतं, पूर्ण मराठी समजतं, बोलायला पण येतं, बोलू पण शकतात, पण असं कॉन्फिडंटली परफेक्ट नाहीत बोलू शकत. फक्त एक दोन शब्द कधीतरी मजा मस्तीमध्ये बोलतात तेवढंच, पण मराठी पूर्ण प्रॉपर समजतं त्यांना. म्हणून मग मी जसं लग्न करून आले ना तसं मी त्यांच्यासोबत मराठीतच बोलते. आणि त्यावेळेस मला कन्नड येत नव्हतं म्हणून त्यांनी माझ्यासोबत हिंदीतच बोलायचे. आता मला कन्नड येतं पूर्ण, पण मग ते सवयच लागून गेलेली आहे आम्हाला की मी त्यांना मराठीतच बोलते आणि त्यांनी मला हिंदीतच बोलतात. तर ही अशी स्टोरी आहे आमच्या <laughs> दोघांमधील जे कॉन्व्हर्सेशन आहे ना त्यामधील हे मराठी हिंदीची ही स्टोरी आहे. म्हणजे बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडेल म्हणून मग मी क्लिअर करून टाकलेला आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत की मी म्हणजे या टॉपिकवरती बोलू शकते, पण आता सध्या इतकंच सांगते. आणि मग काय नाही, आजचा हा छोटासा ब्लॉग मग मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. आणि हां, उशीर झालेला आहे तर गुड नाईट सर्वांना.